पनीरची सारखी एकाच पद्धतीने बनवलेली भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल, बोर झाला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. किती अप्रतिम दिसते बघा आणि एकदम वेगळी रेसिपी आहे, करायलाही अगदी सोपी आहे, त्याचबरोबर चवीला एक नंबर लागते आणि घरच्या साहित्यात होते. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया या रेसिपीला. आज आपण इथे पनीर हैदराबादी मसाला बघतोय. चला तर मग पाहून घेऊया रेसिपी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पनीर हैदराबादी मसाला बनवण्यासाठी आपण इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे पनीर हैदराबादी मसाला बनवण्यासाठी मी पनीर असं थोडंसं लांबसर कापून घेतलेलं आहे. तुम्हाला जशा आकारात आवडत असेल तशा आकारात तुम्ही कापलं तरी काही हरकत नाही. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. पनीर छान फ्राय करून झालंय. आता त्याच कढईमध्ये मी साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला मसाल्यासाठी भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त भाजायचा नाही, अगदी थोडासा लाईट ब्राऊन रंग आला की आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. त्याआधी बघा मी याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घेतले. एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं थोडंसं भाजून झाल्यानंतर आपण हा मसाला काढून घेऊया. मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला इथे एक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी जो भाजलेला मसाला होता, कांदा होता तो घालून घेतला आहे. साधारण पाच हिरव्या मिरच्या मी इथे वापरलेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून त्याची प्युरी करून घ्यायची. त्याचबरोबर एका वाटीमध्ये तीन ते चार चमचे दही घेतलेलं आहे. छान फेटून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घातली आहे, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, लाल तिखट घालून घेतलेला आहे, एक चमचा अगदी थोडासा गरम मसाला घातला आहे आणि तुम्ही याच्यात हवं तर चवीपुरतं मीठही घालू शकता. इथे आपलं हे दही मसाल्याचं तयार आहे आणि मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला घालायचं आहे. आता इथे मी साधारणपणे दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता खडे मसाल्यांमध्ये बघा मी एक तमालपत्र घातलं आहे, एक ते दोन तमालपत्राची पानं, एक दालचिनीचा तुकडा, एक लाल हिर लाल मिरची घालून घेतली आहे आणि मसाला वेलची घालायची आहे, लवंगा घालायचे आहेत एक दोन आणि काळी मिरी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी आपण प्युरी करून घेतली आहे ती प्युरी घालायची आहे. इथे मी जे आपण हिरवं वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालून घेतलेलं आहे. यामध्ये तुमच्याजवळ पुदिना असेल तर तुम्ही पुदिना घातलात तरी काही हरकत नाही, खूप छान टेस्ट येते त्याने. अशा पद्धतीने बघा आता आपण यामध्ये जे आपण दही घेत घेतलं होतं फेटून, जे मसाला दही बनवलेलं, सगळे मसाले घालून जे दही आपण फेटून घेतलं होतं ते दही घालून घ्यायचं आहे. आणि आता हा मसाला आपल्याला छान एक ते दोन मिनिटभर अगदी त्याला तेल सुटेपर्यंत छान शिजू द्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटं छान याला शिजू द्यायचं. आता यामध्ये जी आपलं दहीचं वाटी होती तीसुद्धा धुवून मी इथे घातलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाच ते सात मिनिटानंतर छान तेल सुटलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे फ्राय केलेलं पनीर आहे ते घालून घ्यायचं आहे. पनीर घातल्यानंतर खूप जास्त वेळ या ग्रेव्हीला शिजवायचं. आपण जर पनीर खूप जास्त वेळ शिजवलं ना तर त्याला एक चिवटपणा येतो, ते रबरासारखं होतं, त्यासाठी खूप वेळ पनीर नाही शिजवायचं. ग्रेव्हीमध्ये पनीर घातल्यानंतर अगदी पाचच मिनिट आपल्याला मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. अगदी चमचाभर कसुरी मेथी हातावर घेऊन चुरून ती कसुरी मेथी घालायची आहे आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. अशा पद्धतीने इथे बघा आपली पनीर हैदराबादी मसाला ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता या डिशचा रिचनेस अजून वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये फ्रेश मिल्क क्रीम टाकणार आहोत. इथे साधारण एक ते दीड चमचा मी मिल्क क्रीम टाकून घेतली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क क्रीम इथे वापरू शकता आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली पनीर हैदराबादी मसाला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर किंवा नानबरोबर एक नंबर लागते. ही अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप चवीला अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा ही पनीर हैदराबादी मसाला रेसिपी करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून पाहता येतील. चला तर मग thank.